या अगोदर आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये मी बाळाच्या पॉटीच्या बाबतीमध्ये कोणत्या गोष्टी नॉर्मल आहेत आणि कोणत्या गोष्टी ॲबनॉर्मल आहेत हे सांगितलं होतं आणि त्यामध्ये एक पॉईंट मिसिंग आहे किंवा एक पॉईंट राहून गेला, तो म्हणजे जर बाळाच्या पॉटीमध्ये फेस दिसत असेल तर ते नॉर्मल असतं का, किंवा हा फेस कशामुळे दिसतो, काय करायला हवं किंवा कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, नॉर्मली हे जे फेस दिसणं आहे हे ब्रेस्टफिडिंग बेबीच्या बाबतीमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतं. जेव्हा आई बाळाला ब्रेस्टफिडिंगला घेते तर त्यावेळी सुरुवातीला जे दूध येतं ते अतिशय पातळ दूध असतं, ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, फॅटचं प्रमाण कमी असतं. याला फोर मिल्क असं म्हटलं जातं. जसा जसा बाळ हा सक करायला लागतो तर थोड्या वेळाने जे दूध आहे हे घट्ट घट्ट होत जातं, ज्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं, म्हणजेच या दुधामध्ये भरपूर असं पोषण असतं ज्यामुळे बाळाची भूक भागते. फोर मिल्कमुळे बाळाची तहान भागते आणि त्यानंतरचं येणारं जे हिंड मिल्क आहे तर त्यामुळे बाळाची बाळाची भूक भागणार असते आणि त्यातूनच बाळाला पोषण मिळतं, ज्यामुळे बाळाचं वजन वाढतं. पण जर तुम्ही बाळाला एकाच ब्रेस्टला कंटिन्यू दहा ते पंधरा मिनिट फिडिंग देत नसाल तर त्यावेळी काय होतं, बाळाला फक्त फोर मिल्क मिळतं, म्हणजे जे पाण्याचं दूध आहे, पातळ दूध आहे, ज्यामध्ये फॅटचं किंवा पोषण कमी आहे असं जे दूध आहे हे बाळाला मिळतं, ज्यामुळे बाळाची पट्टी ही फेसाळ बनते. लक्षात घ्या, असं जे दूध आहे यामध्ये फॅट किंवा पोषण नसल्या कारणामुळे बाळाचं वजन सुद्धा वाढत नाही. त्यामुळे जर बाळ फेसाळ पोटी करत असेल तर ते एक वॉर्निंग साईन आहे तुमच्यासाठी की तुम्ही बाळाला प्रॉपरली फीड करत नाही याचं. नेहमी आपण हे सजेस्ट करतो की बाळाला कंटिन्यू तुम्हाला एका ब्रेस्टला पंधरा ते वीस मिनिट किंवा दहा ते पंधरा मिनिट तरी फिडिंग देणं हे गरजेचं आहे. जोपर्यंत ब्रेस्ट तुम्हाला पूर्ण हलका वाटत नाही किंवा पूर्ण दूध बाहेर आलं आहे असं वाटत नाही तोपर्यंत तुम्हाला ब्रेस्ट हा चेंज करायचा नाही. बऱ्याचदा आपण काय करतो की एका ब्रेस्टला बाळ व्यवस्थित थोडं थोडा पाच दहा मिनिटं पि पिला की नंतर लगेचच ब्रेस्ट चेंज करतो, यामुळे बाळाला फक्त पातळ दूध मिळत जातं. आता कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे, जर या फेसाळ पट्टीबरोबर तुम्हाला असं जाणवत आहे की बाळाचं वजनही वाढत नाही, बाळाची डेव्हलपमेंट स्लो झालेली आहे, बाळ हा खूप बाळामध्ये खूप जास्त फसीनेस दिसतो आहे किंवा बाळ हा खूप क्रँकी होतो आहे, व्यवस्थित झोपत नाही किंवा आणखी जे काही बाळाचं नॉर्मल बिहेवियर आहे हे ॲबनॉर्मल झालेलं आहे, चेंज झालेलं आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. जनरली जर तुमचं हे जे काही फिडिंग सेशन आहे एका ब्रेस्टला देण्याचं हे जर तुम्ही वाढवलं तर त्यानंतर बाळाची पट्टी ही नॉर्मल होते, त्यामध्ये तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. परंतु लक्षात घ्या, जर बाळ हा नेहमी फोर मिल्क घेत असेल तर ते एक वॉर्निंग साईन आहे, बाळाचं वजन हे वाढणार नाही. त्यामुळे तुम्हाला नेहमी बाळाला एका ब्रेस्टला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट हे फिडिंग देणं हे गरजेचं आहे.